कर्करोगाचे वेळेत निदान झाल्यावर त्याच्यावरती उपचार करणं सुलभ होत असून ठाणे जिल्ह्यात आरोग्य विभागामार्फत कर्करोग निदान मोबाईल बस ठाणे शहरात रुग्णांच्या सेवेसाठी दाखल झाली आहे. गेल्या दोन दिवसात तीनशे पन्नास रुग्णांची कर्करोग तपासणी करण्यात आली असून यामध्ये सात गर्भाशय आणि चार ब्रेस्ट तर दोघांची मौखिक कर्करोगाची लक्षणं आढळल्याने त्यांची छोटी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्याचे आरोग्य उत्तम राहावे यासाठी आरोग्य प्रशासक सकारात्मक उपक्रम राबवत आहे. मोठ्या आजाराची लक्षणे तात्काळ समजल्यावर रुग्णांवर चांगले उपचार करणं शक्य होतं. मात्र काही वेळा मोठ्या आजारावर खर्च करणं सर्वांना शक्य होत नाही. याच पार्श्वभूमीवर ठाणे शहरात आरोग्य प्रशासनामार्फत कर्करोग निदान मोबाईल बस फिरत आहे. आरोग्य उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील कासारवडवली, सिद्धेश्वर तलाव या ठिकाणी साधारण तीनशे पन्नास व्यक्तींची कर्करोग तपासणी करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा दंत चिकित्सक डॉक्टर अर्चना पवार यांनी दिली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.